मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही आता रडतच म्हणते, आजी मला जर एखादी गोष्ट हवी आहे ना तर मी स्वकष्टाने कमवेन आणि मग ती वस्तू घेईन, अशी चोरीमारी नाही करणार. त्यावेळी आता कांचन म्हणते, हो बाळा, आहे आमचा विश्वास. मग आता अरुंधती म्हणते, अगोदर ईशा तू आरोहीची माफी माग. त्यावेळी ईशा उद्धटपणाने म्हणते की नाही, मी तिची कधीही माफी मागू शकतच नाही. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, हे बघ ईशा, तुझ्या सर्व चुका पाठीशी घालतो, पण तू आता आरोहीची माफी मागायलाच हवी. त्यावेळी आता ईशा उद्धटपणाने म्हणते, नाही, मी सांगितलं ना बाबा एकदा, मी नाही मागू शकत तिची माफी. आता अनिरुद्ध म्हणतो, तुला जर इथे माफी मागायची नसेल ना तर तू दुसरीकडे जाऊन माफी मागू शकते. त्यावेळी आता ईशा म्हणते, नाही बाबा, मी एकदा सांगितलं ना तेच मी करणार. अरुंधती म्हणते, नाही, सर्वांसमोर तिने आरोहीवर आरोप केले आहेत ना, मग सर्वांसमोरच तिने माफी मागायला हवी, त्या बिचारीला कसं वाटत असेल. तेव्हा जोपर्यंत आरोही माझी अंगठी देत नाही किंवा चोरीचा आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत मी तिच्याबरोबर काहीही बोलणार नाही, असं आता ईशा ठरवूनच टाकते. त्यानंतर आता अरुंधती चांगलीच तिला बजावते की एक गोष्ट लक्षात ठेव, तू चार दिवस माहेरी येते ना तर चार दिवस अगदी सर्वांबरोबर प्रेमाने वागायचं, आपलं शांतपणे राहायचं, मग नंतर तुझं सामान घ्यायचं आणि सासरी निघायचं. रागातच ईशा म्हणते, एक दिवस तुम्हाला समजेल ही आरोही या घरात कशासाठी आली आहे. जेव्हा ती एखाद्या दिवशी आपलं घर तोडेल ना तेव्हा तुम्हाला समजेल की मी बोलत होते ना ते बरोबर होतं. तेव्हा रागातच अरुंधती म्हणते, ईशा घराबाहेर निघ अगोदर. आता ईशा ही रागातच तेथून बाहेर पडते. मग आता आरोही ही रडतच अरुंधतीला मिठी मारत म्हणते, आई मी खरंच काहीही केलेलं नाही आहे. अरुंधती म्हणते, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर. तर अनघा फक्त संजनाकडे पाहत राहते, कारण तिला जरा वेगळा डाऊट येतो. दुसरीकडे अनिश हा हॉलमध्ये बाहेरच खुर्चीवर आपला पडलेला असतो. तेव्हा सुलेखाताई विचारतात, काय झालं बाळा, ईशा कुठे आहे? तेव्हा तो म्हणतो, नवीन अंगठी घेतली आहे ना, मग ते कौतुक करून घेण्यासाठी तिला तिकडे जावंच लागलं. तेव्हा मुलींना असतं या महागड्या वस्तूंचं कौतुक, त्यामुळे तू तिचा विचार करू नकोस. मग आता अनिश म्हणतो, जेव्हा तू तरुण होती, तुझं लग्न झालं होतं, जर बाबांनी तुला काही गिफ्ट दिलं तर तू अशीच करायची का, सगळ्यांना दाखवायची का? त्यावेळी सुलेखाताई हसूनच म्हणतात, बाळा आमच्या इथे केव्हा असे गिफ्ट वगैरे होते, मिळालं तर पुस्तक मिळायचं आणि आम्हाला स्वर्गीय आनंद मिळायचा. मग आता अनिश म्हणतो, तसं ईशाचं नाही आहे ना, सर्व देखावा करायचा असतो आणि त्यातल्या त्यात तू इथून पुढे अजिबात अशी महागडी गिफ्ट घेऊ नकोस, कारण ती मग खूप हुरळून जाते, तिला कसलंच भान राहत नाही. अनिश आज खूप डिस्टर्ब असतो, ही गोष्ट सुलेखाताईंना समजते. त्यावेळी आता त्या विचारतातच, बाळा तू एवढा डिस्टर्ब का आहे, काय झालं तुला, हे घर विकतीये त्याचं टेन्शन आलं आहे का? मग आता अनिश म्हणतो, नाही आजी तसं काही नाही आहे अगं अगं माझा चाचू नाही तर मला इथे राहवतसुद्धा नाही. तेव्हा सुलेखाताई म्हणतात, बाळा तुला हवं असेल ना तर मी हे घर तसंच ठेवते. तेव्हा तो म्हणतो, चुकूनही हे ईशासमोर म्हणू नकोस, कारण ती माझं जगणं मुश्किल करून ठेवेन. त्यावेळी तू आज एवढा डिस्टर्ब का आहे, एवढं टोकाचं का बोलतोस बाळा? सुलेखाताई विचारू लागतात. तो म्हणतो की काही नाही. इकडे आरोही आता खूप रडत असते तर यश आता तेथे येतो आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती म्हणते, अरे तुला एक सांगू का यश, मला अशा निर्जीव गोष्टींची अजिबात हाव नाही आहे. अरे मी तुला सांगते, आमच्यावर आईवडील नसले ना तरीही शिक्षकांनी खूप छान प्रकारे संस्कार केले आहेत. त्यामुळे ईशाचा असा गैरसमज का झाला आहे की मीच तिची अंगठी चोरली आहे. त्यावेळी आता यश म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तुझी माफी मागतो. तेव्हा ती विचारते, तू का माफी मागतोस माझी, तू कुठे माझ्यावर आरोप केले आहेत? आणि ईशाने पण माझी माफी मागावी असं मला वाटत नाही रे, पण तिने आता मला ओळखायला हवं, मी तिची वहिनी आहे ना, मग तसं वागायला हवं ना. तिने नेहमी आपली तिरसटपणाने वागते. मला तर असं वाटतं ना यश, अरे ती संजनाचंच काहीतरी ऐकत असेल. त्यावेळी आता यश म्हणतो, हो ते तर आहेच. मग आता आरोही म्हणते, अजून एक गोष्ट, गौरी आणि ईशाची खूप छान मैत्री होती. अरे तिला तिची वहिनी म्हणून गौरी हवी असेल म्हणूनच ती माझ्याशी एवढी तुटक वागत असेल. त्यावेळी आता यश म्हणतो, तसं काही नाही आरोही, हे बघ माझ्या मनात तुझी जागा एक वेगळी आहे आणि ती कुणीही घेण्याचा प्रयत्न कधीही करणार नाही, मी ती कुणालाही देणार नाही, असं म्हणून आरोहीवरचं तो प्रेम व्यक्त करतो. हे आता तो म्हणतो, अजून एक गोष्ट सांगू, आता ईशाला डायरेक्ट सांगणार आहे की अजिबात इकडे पाऊल ठेवायचं नाही, तू तुझ्या सासरीच राहायचं. त्यावेळी आता आरोही म्हणते, असं नको करू, हेही झालं तरी हे तिचं माहेर आहे, ती इथे आल्याशिवाय राहणार आहे का, त्यामुळे तू प्लीज असं काही बोलू नकोस. त्यानंतर यश हा आरोहीचा मूड ठीक करत म्हणतो, मी ह्यावर्षी वडाची पूजा करणार आहे आणि तुझ्यासाठी फेऱ्यासुद्धा घालणार आहे. त्यावेळी आता ती म्हणते, अरे मी तुझीच आहे आणि सात जन्मसुद्धा तुझीच असेन, त्यामुळे तू वडाला फेऱ्या घालू नकोस, असं म्हणून मी तुझ्या जवळच राहणार आहे नेहमी. तेव्हा तो रोमॅन्टिक होत विचारतो, किती जवळ राहणार आहेस, असं म्हणून तो आता तिला जवळ ओढतो. तर आरोही लाजूनच पटकन तेथून जाते. तो म्हणतो, ए वेडूबाई थांब. मग आता तो स्वतःशीच हसत असतो. इकडे अनिश हा आशुतोषच्या फोटोकडे पाहतच राहतो आणि म्हणतो की मला आज ना चाचूची खूप आठवण येते. अगं आजी, त्याचं वय माझ्यापेक्षा जास्त होतं, तो माझा एक चांगला मित्र होता, मनातील सर्व गोष्टी मी फक्त आणि फक्त त्याच्याबरोबर शेअर करायचो, बाकी कुणाबरोबरही नाही.
तेव्हा आता मला आज त्याची खूप उणीव भासतीये, मला त्याची पोकळी आता कशी भरून काढावी ना कळतच नाही, कारण त्याच्या एवढा चांगला माणूस कुठेही भेटणार नाही, असं म्हणून तो आता आशूबद्दलच बोलत असतो. त्यावेळी का सुलेखाताई म्हणतात, मलाही त्याची खूप आठवण येते रे, आम्ही दोघेही चांगले मित्र होतो. ते आई मुलाचं नातं असलं ना दोघांमध्ये एक वेगळाच बॉन्ड होता, असं म्हणून सुलेखाताई या आपलं मन अनिश समोर मोकळं करतात आणि म्हणतात, अनिश तुला जर इथून पुढे काही बोलायचं असेल तर खरंच मी ऐकून घेईल, मी एक चांगली मैत्रीण नाही होऊ शकत, मला माहिती आहे तुला म्हातारी मैत्रीण आवडणार नाही. तेव्हा तो म्हणतो, आजी तू अशी का बोलते सगळं, तू सुद्धा माझी मैत्रीणच आहेस. त्यावेळी मी चांगली एक गुड लिस्नर तरी होऊ शकते. कधी कधी कसं असतं ना बाळा, आपल्या मनातलं कुणाला तरी सांगण्याची गरज असते आणि त्यासाठी एक चांगला लिस्नर हवा असतो. आपल्याला दुसऱ्यांच्या सल्ल्याची गरज नसते. मन मोकळं केलं ना तरीही छान वाटतं. मी काहीही तक्रार न करता एक चांगली लिस्नर होऊ शकते ते तुझ्यासाठी. त्यानंतर आजपासून आपली मैत्री फिक्स, आज आपण मैत्रीचा हा दिवस छान सेलिब्रेट करूयात असं सुलेखाताई म्हणतात. मग आता अनिश म्हणतो, मी तुझ्यासाठी कॉफी बनवतो. सुलेखाताई म्हणतात, नाही मी बनवते. अनिश म्हणतो, नाही आजी मी. तेव्हा तो आता कॉफी बनवण्यासाठी जाणार असतो, तेवढ्यातच त्याला यशचा फोन येतो. इकडे घरातील सर्वजण टेन्शनमध्ये असतात, कारण ईशा ही कॉलच रिसीव्ह करत नसते. त्यावेळी आता संजना म्हणते, मला असं वाटतं की ती सुसाईड वगैरे कर करेल. तेव्हा आता घरातील सर्वजण तिला खूपच बोलतात. मग आता अनघा म्हणते, ती असं कधीही करणार नाही, तिचा राग शांत झाल्यानंतर ती नक्कीच पुन्हा घरी येईल किंवा तिकडे जाईल. त्यावेळी आता संजना म्हणते, माझं कुणी काही ऐकणार आहे का? तेव्हा आता ईशाचा उद्धटपणा नेहमीसारखा वाढत चालला आहे, कारण तिकडे सुरेखाताईंना ती सुद्धा काहीबीही बोलत असते असं अरुंधती सांगते. मग आता कांचन म्हणते की माझ्यासारखी सासू तिला हवी होती, अशी सुतासारखी सरळ केली असती ना मग तिला समजलं असतं की सासूचा हिसका काय असतो ते. तेव्हा घरातील सर्वजण आता जरा टेन्शनमध्येच असतात, कारण ईशाचा अजूनही पत्ता नसतो. काही वेळानंतर अनिरुद्ध देखील आता सारखा कॉल करत असतो, पण ती कॉलच रिसीव करत नसते. तेव्हा आता संजना म्हणते, मला तर असं वाटतंय ती कुठेतरी निघून गेली असेल. तेव्हा माझ्या मुलीला मी चांगली ओळखते, तू ते सांगायची गरज नाही, माझी मुलगी कुठेही निघून जाणार नाही असं अरुंधती संजनाला म्हणते. तेव्हा अरुंधतीचं बरोबर आहे असं आता अनिरुद्ध म्हणतो आणि संजनाचं तोंड पुन्हा एकदा गप्प करतो. तेव्हा ती आता त्या दोघांकडे रागातच पाहते, कारण अनिरुद्ध अरुंधतीची साईड घेऊन आता बोलत असतो. त्यानंतर अरुंधती म्हणते, आई तुम्हाला अजून एक सांगू का, मला ईशाच्या या संसाराची जरा भीतीच वाटतीये. अहो अनिश बरोबर ती धड वागत सुद्धा नाही. त्यावेळी कांचन म्हणते, हो ना अगं, एक दिवस तो अनिश येईल आणि आपल्या दारात ईशाला सोडून जाईल, म्हणेल सांभाळा तुमच्या मुलीला, मग काय करायचं आपण सांगा बरं. तेव्हा अनघा म्हणते असं काही होणार नाही आजी, तुम्ही काळजी करू नका, आपण आहोतच ना तिला समजवायला. तेवढ्यातच आता आप्पांना अनिशचा फोन येतो. तेव्हा आप्पा म्हणतात पोहोचली का, बरं झालं, आमचा जीव भांड्यातच पडला होता, पण एक तासभर अजून तिला काही बोलू नकोस रे बाळा, असं म्हणून ते आता फोन ठेवतात. त्यावेळी आता कांचन म्हणते बरं झालं एकदाचा जीवात जीव तरी आला, अहो झोपायला चला की रात्रभर इथेच बसायचंय, असं म्हणून कांचन ही आप्पांना घेऊन आता झोपायला जाते. अनिरुद्ध आता अनघाला म्हणतो मला कॉफी हवी आहे. त्यावेळी संजना म्हणते अरे आत्ता का कॉफी पितोस, तुला झोप येईल का मग? तो म्हणतो तुला काय करायचंय, तू नीट झोपायला, माझी काळजी तू करूच नकोस. तेव्हा संजना म्हणते अरे मी चांगलं बोलतीये, नाही नाही ते विचार करत बसशील मग तू. तेव्हा आता तो म्हणतो नाही काही विचार करणार नाही, तू जा बरं, असं म्हणून तो तिला आता जायला सांगतो. संजना म्हणते कॉफी पी नाहीतर बर्फाचा गोळा खात बस, मला तरी काय करायचंय, असं म्हणून ती देखील तेथून जाते. दुसरीकडे अनिश आता खूपच चिडलेला असतो आणि तो आता ईशाला म्हणतो तुला लाज वाटते का, आरोहीवर नको नको ते आरोप करतेस, ती बिचारी आरोही काही बोलत नाही म्हणून तू तिचा फायदा घेतेस. ईशा म्हणते तुम्ही सगळेजण मलाच बोला, त्या आरोहीची चूक दिसत नाही का, तिनेच माझी अंगठी चोरली आहे. त्यावेळी तो म्हणतो आरोही बिचारी मुलगी असं कधीही करणार नाही, आश्रमात राहिलेली आहे आणि तिला जर असं हवं असताना तिने कधीही यशकडे हट्ट केला असता, पण तुझ्यासारखी नाही आहे ती, तुझ्यामध्ये आणि तिच्यामध्ये खूप फरक आहे, असं म्हणून तो आता खूपच चिडतो. तेव्हा ईशा आता खूपच संतापते. मग आता सुलेखाताई तेथे येत विचारतात काय रे काय झालं बाळांनो? तेव्हा ईशा तुझी खूप मोठा पराक्रम करून आली आणि आता ती तिच्या तोंडाने सांगेन की काय पराक्रम केलाय, असं आता अनिश म्हणतो. त्यावेळी ईशा आता खूपच घाबरते. सुलेखाताई विचारात पडतात की ईशाने नक्की काय केलंय. मग आता तो रागातच म्हणतो हे बघ उद्या सकाळी जायचं आहे आरोहीकडे आणि तू तिची माफी मागायची आहेस. आता ईशा ही रागातच अनिशकडे मग पाहू लागते. मित्रांनो पुढील भागामध्ये आता ईशा ही आरोहीची माफी मागते खरं, पण अनिश म्हणतो मी तुला काय सांगितलंय, नाक घासून माफी मागायची. तेव्हा आता लगेच ती आरोहीच्या पायावर नाक घासते. अरुंधतीला विचारते अजून काय काय करायचंय ते सांग. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.